आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष्टिक रानभाज्या बघणार आहोत. पहिली भाजी kartule, लघवी साफ होण्यास मदत करते. सर्पदंश झालेला असेल, पाल, विंचू याच्या विषावर या भाजीचे मूळ अत्यंत उपयोगी आहे. दुसरी भाजी आहे केनी, त्वचा विकारावर गुणकारी, पोटातील जंत कृमी कमी करते आणि एक उत्तम अँटीटॉक्सिक. टाकळा, गजकर्ण, खरूज अशा त्वचा रोगावर फायदेशीर. अर्धशिशी, वाढलेली चरबी कमी करण्यास उपयोगी. शीतपित्त कमी करण्यास या भाजीची मदत होत असते. त्यानंतर पुढची भाजी आहे आघाडा. आघाडा क्षारयुक्त मुतखडा असेल, जखमांवर अत्यंत उपयोगी ठरते. जलोदर म्हणजेच आपल्या पोटावर आलेली सूज कमी करते आणि उत्तम पित्त शामक म्हणून याचा उपयोग केला जातो. त्यानंतर पुढची भाजी घोळू, हृदयविकारावर उपयोगी, त्वचा विकारावर उपयोगी, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते, खोकला, दमा, पित्त कमी करण्यासाठी गुणकारी.